आज आपण आहोत सायन कोळीवाडा या ठिकाणी आणि या ठिकाणी पॉलचा राजा असं प्रसिद्ध असलेला गणपती आपण पाहू शकतो की एका ख्रिश्चन धर्मीय व्यक्तीने या गणपती या संकल्पनेची प्रतिकृती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे आणि अतिशय सुंदर देखावा या ठिकाणी त्यांनी सादर केलेला आहे. त्या सालाबादप्रमाणे मला वाटतं ते असे देखावे सादर करत आलेले आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की नेमकं ही संकल्पना तुम्हाला काय आवडली किंवा आठवली.
नमस्ते, मी फ्रँकलिन पॉल, पॉलचा लडका प्रस्तुत No pollution is the only solution, say no to plastic. जे आपण या जे देखावा सादर केलेला आहे ते आपण प्रदूषण आणि आपण हे देखावा तुम्ही बरेच गोष्टी बघू शकता, जसे की आपला नमामि गंगा जे आपल्या गव्हर्नमेंट प्रोजेक्ट आहे ते सुद्धा आपण इथे दाखवले आहेत. मग प्लास्टिक फिशर कंपनी ते सुद्धा आपण इथे त्यांचं काम वगैरे पोर्ट्रेट केलं आहे. मग बरेच मायन्यूट डिटेलिंग घेऊन हुबहू देखावा आपण इथे सादर केला आपल्या देखावामध्ये.
तुम्ही किती वर्षापासून हा देखावा किंवा अशा प्रकारचे देखावे सादर करत आलेला आहात?
हे आपण लास्ट कोविड पासून 5 इयर्स, लास्ट 5 इयर्स पासून आपण देखावा करतो.
ही संकल्पना तुम्हाला कशी आठवली की आपण गंगा नदी स्वच्छ करावी?
दरवर्षीप्रमाणे म्हणजे याही वर्षी आपण प्रत्येक इनिशिएटिव्ह सोल्युशन सोशल कॉजवरती वर्क करत राहतो. तर आपल्याला वाटलं की एन्व्हायरमेंटल हा सब्जेक्ट ह्याला आपण हायलाईट केला पाहिजे आणि या देखावात आपण या सब्जेक्टला घेऊन देखावा सादर केला.
जनतेला तुम्ही राहावी याबद्दल काय?
ऍक्च्युली आता जे रिसेंट रिसर्चनी फाइंड आउट झालंय की each and human body contain microplastic. जे काय आपण गोष्टी बाहेर करतोय किंवा जे हार्मफुल करतोय सुद्धा आपल्या सुद्धाला हार्मफुल झालंय. तर हे लोकांनी लवकरात लवकर अवेअर झालं पाहिजे आणि स्वच्छता करून आपला लवकर फ्री केलं पाहिजे.